दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज दत्त जयंती आहे आणि संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी दत्ताच्या मंदिरामध्ये श्री दत्ताचं दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणात जात असतात. आपण आता आलेलो आहोत मीरा भाईंदरच्या भाईंदर पश्चिम या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये. खरं तर गेली 37 वर्ष हे दत्त मंदिर भाविकांसाठी खुले आहे आणि भाविकांना दर्शन आणि भाविकांची सगळ्यात मोठी गर्दी या ठिकाणी असते. ग्रामपंचायत काळामध्ये सुरू झालेल्या या दत्त मंदिराला आज 37 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या दत्त मंदिराबद्दल, दत्त मंदिरच्या स्थापनेबद्दलची जी रोमांचक आणि रोचक अशी कथा आहे ती सुद्धा आपण या मंदिराचे जे व्यवस्थापक आहेत, मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि आज संपूर्ण दिवसभरामध्ये दत्त मंदिरामध्ये असलेल्या कार्यक्रमांबद्दल सुद्धा माहिती घेणार आहोत. काका, काय सांगाल, 37 वर्ष आज आपल्या मंदिराला झाली, 37 वर्षाचा हा संपूर्ण प्रवास पाहताना सुरुवातीची दत्त जयंतीनी आजची 2023ची दत्त जयंती, काय सांगाल या दोघींमधला फरक?
सुरुवातीची दत्त जयंती जी पहिली झाली ती म्हणजे आम्हाला जवळजवळ जसं का आमच्यावर संकटच कोसळलं होतं. दत्त मूर्ती अगदी ज्या दिवशी स्थापना होती त्या दिवशी आमच्याकडे येऊन पोचल्या. हा खरं म्हणजे 8 दिवस आधी यायला पाहिजे होत्या आणि नंतर पुढचे विधी त्या दिवशी, तरी पण आम्ही शेवटपर्यंत आशेवर राहून जय्यत तयारी केली. आणि त्याच्यामध्ये आमच्या मित्रांनी सांगितलं ना, अरे इतना अभी तक मूर्ती आया नहीं, आपको प्लेन का तिकीट मैं लेके आता हूँ. प्लेनचं तिकीट काढलं त्यांनी. सकाळी आम्ही गेलो 3:45 वाजता आणि गेल्यानंतर मग ते विमान बी लेट झालं म्हणून परत फोन करायला त्यांनी सांगितलं मूर्ती भेज दी आहे, पोचना मागताय अभी तक. मग परत मी आलो एअरपोर्टला, परत आलो, म्हटलं आता कॅन्सल करूया तिकीट, चला एवढं त्यांनी आश्वासन दिलं आहे तर मग निघालेत म्हटल्यानंतर मग परत कशाला आपण जाऊन मग मूर्त्या मिळणार बी नाही आपल्याला, प्लेनमधून घेऊन यायचं परत. मग त्या दृष्टीने मग परत गेलो तर मग विमानच कॅन्सल झालं. ठीक आहे, मी घरी यायचंच होतं आम्हाला, तिकीटं सर्वांचे आता पैसे त्यांनी रिटर्न केले त्या काउंटरमधून. हां, घरी आलो. नंतर मग त्या दिवसापासून आमची जी तयारी चालूच होती का आता येणारच आहेत मूर्त्या, भले वेळेवर तरी येतील. हां, मग त्या दिवशी आल्यानंतर इथे भंडारा वगैरे सर्व तयारी, भंडारा बनवणारेसुद्धा होते, ते सकाळी कपाळाला हात लावत आहेत, अरे रात्रीपर्यंत मूर्ती आल्या नाहीत, आता सकाळी येतील की नाही, आपण एवढी तयारी केली, पाहुणे मंडळी येतील आता, हे ते सर्वांना निमंत्रण दिली होती गावामध्ये. हां, आणि मग शेवटी वेळेवर कसं म्हणजे 10 वाजता एक व्यक्ती आमच्याकडे गोखले परिवार आहे ते आले. हां, मूर्त्या कुठे ठेवल्यात, कुठे आहेत, त्यांना बघायच्या होत्या, त्यांच्याही लक्ष्मीनारायण मंदिर इकडे आहे, तर बघायच्या होत्या. ते म्हटलं मूर्त्या अजून नाही आल्यात पण येतील येतील. मी आपले त्यांनाही आशा देतो, लोकांनाही सगळ्यांना सांगतोय अजून मूर्त्या नाही आल्या म्हणजे म्हणून आज म्हणजे त्या दिवशीची घटनाच अगदी मला अगदी स्मरणात राहिलेली आहे. आणि मग शेवटी मग मी निघालो परत, त्यांना बघितलं, मथुराश्रमचे ते महाराज बी आले इथे आमच्याकडे, रत्नदीप चाचड म्हणून आहे ते, आणखीन गायकवाड वगैरे असे त्यांना डाकरे त्यांना आणायला गेले होते, ते आलेसुद्धा. आल्यानंतर मला राहवलं नाही. म्हटलं आता काय करू आता, म्हटलं आता आपल्या हातातच वेळच राहिलं नाही. मग 8, 8:30ला गेलो, 9 वाजता मग जवळजवळ असं निघालो होतो बाईक घेऊन, पुन्हा STD करायला त्यांना का अभी हम पोलीस कंप्लेंट करने वाले हैं. ह्या परिस्थितीत मी गेलो, माझं डोकंच काही काम करत नव्हतं. आणि मग तिथून बघतो तर एकाने आमच्या घाटच्या इथे आपल्या मित्र बसले होते, त्यांनी म्हणलं, अहो दादा हे बघा दत्त मंदिर विचारतायत. अरे बापरे, माझा जीव भांड्यात पडला. आणि मग तशीच मोटरसायकल रिटर्न केली, आलो भाऊ मूर्ती आल्या, सगळेजण अगदी खरोखर तो प्रसंग म्हणजे अशा परिस्थितीत पहिल्या वर्षाचं स्थापना झाली. मसुराश्रमच्या बाल ब्रह्मचारी यांच्या हातून झाली. मिठालाल जैन जिल्हा परिषदचे अध्यक्ष सपत्नीक आले होते, परिवार होता आणि बाकी गावची सर्व मंडळी होती आणि <laughs> वेळेवर मूर्ती आली. एवढी परीक्षा आमची बघितली त्यांनी, असेच येऊन बसले नाही. आणि त्यानंतर ही जी 37 36 वर्ष झाली ती कशी पार पडली ती समजली नाही. आणि मात्र हे सर्व आम्ही कुटुंबाचे, आम्ही ट्रस्ट तर तयार केला, फॅमिली ट्रस्ट केला, आम्ही बाहेर सार्वजनिक ट्रस्ट नाही केला. का तो कोण आम्हाला हे आमच्या पद्धतीने आम्हाला करू दे ना. देवाची मंदिराची डागडुजी आहे, कार्यक्रम आहे, ते म्हणजे बाहेर कोणी असलं तर म्हणजे काय वादविवाद हे ते टाळण्यासाठी फॅमिली ट्रस्ट म्हणजे आमचे हे माझी मिसेस आहे, हे आमचे छोटे बंधू आहेत, हा मुलगा आहे, आता यांचाही परिवार आहे. आता दुसरे भाऊ ते एक आमचे आता 3 वर्षापूर्वी निधन झालं त्यांचं, मग त्यांची आता मिसेस आहे. म्हणजे हे सर्व आम्हीच ट्रस्टी, घरातले आम्ही 7 जण ट्रस्टी आहे. हां, तर आम्ही हे सांभाळलं आतापर्यंत. आणि दरवर्षी भजन कीर्तन ह्या कार्यक्रम सुरुवातीपासून आणि भंडारासुद्धा सुरुवातीपासून अगदी अव्याहत चालू आहे आणि आजपर्यंत. आणि त्याला लोकांचं आम्हाला सहकार्य चांगलं मिळते. सहकार्य कसं आहे, मध्यवर्ती हे ठिकाण असं झालेलं आहे, या ठिकाणी लोक भाविक एवढे वाढलेले आहेत की दर्शनाला तर येतात पण हातभार बी लावतात. आज बघा भंडाऱ्याची व्यवस्था आता एवढी जवळजवळ 2-1 हजार लोकांची व्यवस्था आम्हाला करावी लागते. तर त्या लोकांचे भंडाऱ्याची व्यवस्था करत असताना लोकांचं भंडाऱ्याला काय पाहिजे काय पाहिजे एक 7-8 दिवस आधीपासून विचारणा चालू होते. आणि आज ह्या परिस्थितीमध्ये 36 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि मी म्हणतो आता पुढे आमचे चिरंजीव आहेत, हां, ते आहेत, आमचा भाऊ आहेत, आता यांना पुढे आणखीन सांभाळायचे आणि ते सांभाळतील.
किंवा स्थापन झालेले हे मंदिर आज मीरा भाईंदर महानगरपालिका किंवा शहर झालंय, त्या काळी मिळालेला प्रतिसाद आणि आत्ताचा भाविकांकडचा आलेला प्रतिसाद यात काय फरक आहे?
नाही, नक्कीच गावातल्या लोकांचा प्रतिसाद आहेच आणि आता शहर जसं वाढत चाललं तशी लोकही भाविकांमध्ये सुद्धा वाढ होत आहे. आणि आधी कसं आहे की आपल्या ह्या जुन्या भागात दत्त मंदिर हे जवळचं हे एकच होतं. हा गावात एक छोटं दत्त मंदिर आहे. पुढे पण जाण्या येण्याची जास्त व्यवस्था नसल्याकारणाने जास्त करून लोक इथेच दत्त जयंती उत्सव साजरा करायला यायची. तरी आता जसं शहर वाढलं, लोकसंख्या वाढली, तसं दत्त जयंतीला लोकांची भाविकांची गर्दीसुद्धा वाढते.
नक्कीच आजच्या दिवसभरातले आपल्या दत्त मंदिरातले काय कार्यक्रम?
सकाळपासून म्हणजे हे अभिषेक वगैरे झाला, त्यानंतर भजनं झाली. आता दुपारी संध्याकाळपर्यंत पण महिला मंडळ आणि यांचे भजनं सुरू असणार आहेत. नंतर संध्याकाळी दत्त जन्माचं 4:30 वाजता कीर्तन आहे. कीर्तन संपला की 6:30, 6:40ला दत्त जन्म होईल, पाळणा होईल. ते झाल्यानंतर लगेच भंडाऱ्याला सुरुवात होईल. मग तो भंडारा अगदी भाविक 11, 11:30पर्यंत सुरू असतो आणि जवळजवळ 2-2.5 हजारपर्यंत पब्लिक भंडाऱ्याचा लाभ घेते दरवर्षी.